मुगाच्या सोल्याची अशी ग्रेव्ही बनवली. एक कांदा घेतला छोटासा चिरून, लसूण मिरचीची अद्रकची पेस्ट घेतली, जिरं वाटलं आणि हे लसूण घेतलं फोडणीला. आता मी कढईमध्ये तेल टाकलं, हे बघा असं. आणि हे आहे लसूण आणि हे कांदा टाकायचा. आपल्याला काय खेड्यागावाला कढीपत्ता वगैरे काही कोथिंबीर भेटत नाही, साधी सिंपल भाजी हे. आणि गावच्या ठिकाणी कशी छान लागते खायला आणि चविष्ट लागते. आणि चुलीचा चुलीवरलं छान लागतं खायला. आता हे कांदा भाजलाय, कांदा भाजला की लसूणची आपली मिरचीची पेस्ट टाकायची. अशी लसूणची मिरचीची पेस्ट आणि थोडीशी हळद घालायची. पसारा पसारा असतो इथं, झोपड्यामध्ये करते मी स्वयंपाक. झोपडा आहे आमचं गावाला, गावात शेतात करते. गावात घर आहे आणि शेतामध्ये ही झोपडी आहे. म्हणजे शेतात गरम गरम खायला बरं वाटतं, म्हणून हे असं शेतातच येऊन बनवलं. गावातून आपलं कामधंदा करून यायचं आणि शेतात बनवून गरम गरम खायचा. हे असं हे तडका. आणि कसं आहे, मिक्सर गावामध्ये राहतं, शेतामध्ये काय आहे वाटाय कुटायला मग गलासात वाटलं. गावात लाईट पण नव्हती आणि लोड शेडिंग असते. आणि हे बघा अशी भाजी बनवली. आता यात थोडंसं पाणी टाकायचं, पातळ ग्रेव्ही करायची आणि छान लागते खायला. आणि तुम्ही पण करा, पण ते तुम्हाला शेंगा भेटणारच नाही तर मुंबईला, कारण मी पण मुंबईलाच असते तर मला शेंगा भेटत नाही, कुठल्या ताज्या ताज्या भाज्या भेटत नाहीत आपल्या जुन्या पुराण्या गावच्या. त्याच्यामुळं नाही मुंबईला आलं, खेड्यागावाला आलं आमच्या गावाला की मग काहीतरी असं बनवून खायचं चविष्ट छानपैकी. आता हे थोडंसं उकळी येईल आणि उकळी आली की आपली भाजी मस्त होते छान. कारण मला दाखवायला काचेची बाउल नाही किंवा दुसरं काय नाही. आता शेतामध्ये काय भेटणार, असं कढईमध्येच बघायचं. कढईमध्ये असे उकळी आली की छान लागते खायला. मीठ तर आधीच टाकलं मी मिरच्या वाटतानी. आणि असं हे तुम्ही पण करा. चुलीचे चव आणि हवा खूप छान वाटते. शेक लागतो, धूर लागतं, भाजी छान लागते खायला चविष्ट. मला कमेंट करा, लाईक करा. अशाच तुम्हाला भाज्या दाखवत राहील छान छानपैकी. मुंबई मुंबईच्या भाज्या, खेड्याच्या भाज्या, खेड्याच्या भाज्या दाखवणार. आणि कमेंट करा, अशाच भाज्या दाखवत राहील तुम्हाला. धन्यवाद. अशी भाजी आपली छान झाली आणि उकळी आली. आणि हो उकळीवरली मी गॅसवर चुलीवरलीच भाजी तुम्हाला दाखवते. आणि अशीच भाजी तुम्ही करा छान. आणि गॅस तोंडात येतो ना सारखा सारखा, म्हणून चुलीचं नावच येत नाही लवकर, त्याच्यामुळे ही चुलीवरली भाजी छानपैकी झाली, उकळी आली आणि मी अशी दाखवणार आहे. धन्यवाद. हाय, नमस्ते.
हे मी आता मुगाच्या सोल्याची भाजी करायची. मुगाचे सोले भाजून घेतले हे आणि असे हे ग्लासात वाटायला लागले बारीक, कारण शेतात आले ना मी. शेतामध्ये काय खलबता वगैरे भेटत नाही, काय नाही. मिक्सर म्हणलं तर त्याला लाईट नसते, म्हणून आता ही अशी भाजी आपल्याला शेंग शेंगाची आता उन्हाळे भुई उन्हाळे मूग आहे ना, मुगाचे सोले केले आणि त्याची आपल्याला आमटी बनवायची छानपैकी. आणि थोडंसं लसूण, हिरवी मिरची पेस्ट करायची. ती हिरवी मिरचीनं छान लागतं चविष्ट. हिरवी मिरचीचं आमटी करायची आणि थोडासा कांदा लसूण घालायचा फोडणीला. मी बघा चुलीवर स्वयंपाक करते आणि चुलीवर गॅस शेगडी चुलीवर कढई ठेवले आणि कढईमध्ये तेल टाकलं. तेल टाकून आपल्याला हा हे ही सोल्याची अशी ग्रेव्ही बनवली.